नमस्कार, मी सौ चैताली जाधव, राहणार चिंचवड, पुणे. माझा मोबाईल नंबर आहे nine one four five one nine seven one nine zero. Thank you. उशीर झाला आहे, कुठे जाऊन बसले? फोन येणार होता भाऊजींचा, तो पण अजून आलेला नाही आहे. एक काम करते, मीच करते फोन. सगळा पसारा एका एकटीने मीच आवरायचा. हां हॅलो, हां भाऊजी, मी बोलते आहे. हां नाही, मागे पण तुम्हाला केला फोन, ह्यांच्याबद्दल विचारलं, तुम्ही काही सांगायलाच तयार नाही मला. अहो बेंगलोरहून आल्यापासून खूप विचित्र वागतायत होते. प्लीज मला सांगाल का काय झालंय नक्की? अहो मी त्यांना विचारलं पण ते अगदीच विचित्र वागतायत, तो काही सांगत नाहीत, कोणाशी काही बोलत नाहीत, एकटेच बडबड करत असतात. हां प्लीज सांगा ना. नाही नाही, मला आत्ताच ऐकायचं भाऊजी, प्लीज. हां बरं, काय? अहो पण ठीक आहे, नाही मी बोलते यांच्याशी आल्यावर. हे काय आलेच नाही भाऊजी, तुम्ही ठेवा. हो विश्वास आहे ना माझ्यावर, प्लीज ठेवा तुम्ही, आपण नंतर बोलूया त्या विषयावर. ठीक आहे, या. आलात? नाही चाललात कुठे? एक शब्दही बोलायचा नाही माझ्याशी तुम्ही, प्लीज. मला तुमचं काहीही ऐकून घ्यायचं नाहीये. आपलं वय काय, आपले संस्कार काय, आपलं समाजातलं स्थान काय, कशा कशाचा विचार मनात आला नाही ना तुमच्या? एका मध्यमवयीन पुरुषानं दिवसा ढवळ्या केला एका महिलेचा विनयभंग. अशा बातम्या आणि असं करणारी माणसं फक्त वर्तमानपत्रात असतील असं वाटायचं, पण त्यातला एक आपल्या इतक्या जवळ आपल्या घरातच असेल ना असं कधी वाटलं नव्हतं. काय म्हणालात? नाही हो, तुम्ही वाईट नाहीच, वाईट तर आम्ही आहोत, आणि आमच्या वाईट असल्याची चांगली शिक्षा दिली तुम्ही आम्हाला. तरी बरं पोरगा बाहेरगावी शिकायला म्हणून बापाची असली थेरं बघण्यापासून तरी वाचला. एक वेळ त्यांनी असं काही केलं असतं ना तर दोन थोबाडीत मारून जा विचारता आला असता. पोराचं तारुण्य येऊ घातलंय पण बापाचं मात्र सरायला तयार नाहीये. काय हो, तुमच्या या पराक्रमाचा बाहेर बबरा झाला तर काय होईल याचा विचार केलात का तुम्ही? नातेवाईक, शेजारी पाजारी सगळे टाळावे लागतील, कोणालाही तोंड दाखवायला जागा शिल्लक राहिली नाही आता. आणि एरवी साळसूदपणाचा आवडणारे सुद्धा मी नाही त्यातला म्हणून अंग काढून घेतील. नाहीतर मग आहेच, ती पहा त्या माणसाची बायको, तो पहा त्याच माणसाचा मुलगा, असं काय काय ऐकून घ्यावं लागेल लोकांचं. आणि मगाशी भाऊजी म्हणाले ना तसं पोलीस आणि कोर्ट कचेऱ्या चालू झाल्या ना मग तर विषयच संपला.
अहो काय करून बसलात तुम्ही हे? सगळ्या पुण्याईचं ना क्षणात म्हातारं करून टाकले तुम्ही.